Hello friends, बघा किती छान असा पाऊस येत आहे आणि हा सनसेट पण किती छान दिसत आहे. गावाला खूप छान असा पाऊस पडत आहे बघा, आणि सनसेट पण तुम्ही बघा किती छान दिसत आहे. पाऊस पण खूप छान झालेला आहे. तुमच्या इथं पाऊस आहे का? कमेंट करून नक्की सांगा. कुठून तुम्ही हा व्हिडिओ बघत आहात तेही नक्की कमेंट करा.
सनसेट झालेला आहे आणि एकदम शेतात असा पाऊस पडल्यानंतर खूप छान असा मातीचा सुगंध येत आहे. बघा, तुमच्या इथे पाऊस आहे का? कमेंट करून नक्की सांगा. कुठून तुम्ही हा व्हिडिओ बघत आहात, लाईव्ह कुठून बघत आहात तेही कमेंट करून सांगा. कसं आहे तुमच्या इथं वातावरण? देखो, बहुत अच्छी ऐसी बारिश हो चुकी है आणि पाऊस खूप छान पडला आहे. इथे असं शेतात मस्त असं वातावरण झालेलं आहे. बघा, आजूबाजूचा परिसर खूप सुंदर असा दिसत आहे आणि अचानक पाऊस आल्यामुळे वातावरण खूप छान असं झालेलं आहे. तुमच्या इथेही पाऊस आहे का? कमेंट करून नक्की सांगा. असं पावसाचं वातावरण झालेलं आहे. आता मस्त असा गरमागरम चहा आणि हा पाऊस, खूप छान असं वातावरण इथे गावाला झालेलं आहे. आणि बघा, सूर्यही किती छान दिसत आहे. आपल्या चॅनलवर अशाच अशा ही लाईव्ह खूप दिवसानंतर मी घेतलेली आहे. बघा, मुलेही आत्ताच भिजून येऊन, बघा, त्यांचंही आत्ताच भिजून झालेलं आहे. तुम्हीही पावसात भिजला की नाही कमेंट करून नक्की सांगा. हॅलो, बघा, मायराचं पण आत्ताच भिजून झालेलं आहे. पावसात भिजण्याची मजाच खूप वेगळी आहे आणि असं हे गावाकडचं छान असं वातावरण झालेलं आहे. बघा, सनसेट आहे, इथून खूप छान असा सूर्य दिसत आहे, तुम्हाला दिसत असेलच. आणि ह्या अशा पावसामुळे जे मातीचा सुगंध येत आहे तो तर खूप छान आहे. अचानक हा पाऊस आलेला आहे, त्यामुळे खूप छान असा गारवा निर्माण झालेला आहे. मुलांनीही या पहिल्या पावसात भिजून खूप आनंद घेतलेला आहे. आता पाऊस कमी झालेला आहे. मायराचंही पावसात भिजून झालेला आहे.
हॅलो फ्रेंड्स, तुम्ही पावसात भिजलेत का कधी? मी भिजले. कमेंटमध्ये सांगा कोणी कोणी भिजलंय.
चला, आता पाऊस गेलेला आहे. आता आपण आपली लाईव्ह इथेच बंद करूया. बाय. अंग.